गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा.
नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात मावळ वार्ता फाउंडेशनच्या दहीहंडी महोत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळ्यातील पहिली मानाच्या मावळ वार्ता फाउंडेशन दहीहंडी महोत्सवाच्या अध्यक्षपदी बाळासाहेब फाटक यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. मावळ वार्ता फाउंडेशन, लोणावळा शहर पत्रकार संघ व सर्व पक्षीय दहीहंडी महोत्सवाला आता लोकउत्सवाचे स्वरूप आले आहे. या भव्य लोकोत्सवाची बैठक नुकतीच पार पडली. दहीहंडी महोत्सवाकरता एकमताने बाळासाहेब फाटक यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या दहीहंडी महोत्सवाबरोबरच मावळ वार्ता फाउंडेशन अनेक सामाजिक, धार्मिक उपक्रम राबवित असते. लोकउत्सवातून समाजाला प्रबोधन व्हावे यातून चांगला संदेश लोकांपर्यंत पोहोचवावा या हेतूने जागो हिंदुस्थानी रॅली व संकल्प नशामुक्ती अभियानाची जनजागृती केली जाते. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा दहीहंडी महोत्सव लोकोत्सव साजरा केला जाणार आहे. लोणावळ्यातील एकीचे प्रतीक ठरणारे दहीहंडीत लोणावळ्यातील ढोल लेझिम पथक, कलाकार, पत्रकार, राजकीय, सामाजिक, धार्मिक व शासकीय व्यक्तींचा सहभाग असणार आहे. यावर्षीचे दहीहंडी महोत्सवाचे नवनिर्वाचित अध्यक्ष बाळासाहेब फाटक यांना सर्वांनी निवडीच्या शुभेच्छा दिल्या. निवड बैठकीला मावळ वार्ता फाउंडेशनचे अध्यक्ष नासिर भाई शेख, माजी अध्यक्ष नंदकुमार वाळंज, किरण गायकवाड, जितेंद्र कल्याणजी, मंगेश अग्रवाल, संजय अडसुळे, नवीन भुरट, ज्ञानेश्वर येवले, हेमंत मुळे, रवी सलोजा, बाबूभाई शेख, बापूलाल तारे, भरत तिखे, संदीप वर्तक, अमन पठाण, मनीषा बंबोरी आदी जण उपस्थित होते.
2023चा अध्यक्ष दहीहंडीचा मी होतो आणि मी चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे. ह्यावर्षी मी स्वखुशीने बाळासाहेब फाटकांचं नाव यावर्षी 2024साठी अध्यक्षपद म्हणून जाहीर करतो.
दहीहंडी महोत्सवाची जबाबदारी मला अध्यक्ष म्हणून सर्व सदस्यांनी दिली. मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि येणारी 2024 दहीहंडी अतिउत्सव सगळ्या सदस्यांच्या बरोबर त्यांना घेऊन जोरात करण अशी ग्वाही देतो.
फाउंडेशन एक परिवार आहे आणि आज परत एकदा हे सिद्ध झालं आहे. खेळीमेळीच्या वातावरणात आमचे मागच्या दहीहंडी उत्सवाचे चेअरमॅन अध्यक्ष हेमंतजी मुळे यांनी स्वखुशीने बाळासाहेब फाटक यांचं नाव सुचवलं आणि 2024साठी 2024 दहीहंडी महोत्सवासाठी त्यांना अध्यक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी निवड केली. त्यांना मी मावळ वार्ता फाउंडेशनतर्फे बाळासाहेब फाटकांना शुभेच्छा देतो आणि हेमंत मुळे यांचे आभार मानतो.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.